लवकरच 2026 या नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण करणार आहोत आणि यंदा 2026मध्ये अधिक महिना, ज्याला धोंड्याचा महिना म्हणतात, तो देखील असणार आहे. यावर्षीचा धोंड्याचा महिना म्हणजेच अधिक महिना 17 मे 2026 रविवारी सुरू होणार आहे आणि हा अधिक मास किंवा धोंड्याचा महिना 15 जून 2026 रोजी संपणार आहे. अधिक महिना हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, कारण असे मानले जाते की अधिक महिन्यामध्ये भगवान विष्णू आपल्यासोबत असतात. मंत्र जप, भगवान विष्णूंची पूजा अशा सर्व धार्मिक कार्यासाठी हा पवित्र आणि अनुकूल महिना आहे. त्याचबरोबर हा महिना दानधर्म आणि तीर्थयात्रेसाठी देखील अतिशय शुभ मानला जातो. पुरुषोत्तम हे एक विष्णूचे रूप आहे, म्हणूनच या महिन्याला पुरुषोत्तम मास म्हणून ओळखले जाते. तर अशा या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला अशा कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत, कोणत्या चुका टाळायच्या आहेत, या महिन्याचं महत्त्व काय आहे, यावरचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.